थांबा. 16 गवळीचा मेळा 10 माठ घेऊन मथुरेच्या बाजारात निघाला, त्यांचा रस्ता चालवतो. थांबा ए गवळीनं थांबा, ए थांबा म्हणतो तुम्हाला, थांबा.
अगं मावशे, अगं मावशे, अगं मावशे. ए, काय करतीस?
आता तू तर म्हणे हा मावश आहे.
अगं मावशे असं बोलते.
हा? हा?
हा बघ, हात धरलाय हा, काहीच नाही, काहीच नाही.
हा? हा धरला. तुझी याची ओळख पाळख कधी घेणं देणं, कधी चहा पाणी, कधी हे कधी ते, उठणं बसणं.
अगं काहीच नाही ग, काहीच नाही, काहीच नाही.
खुशाल आला आणि पोरीचा हात धरला.
हा
अरे ओळख नाही पाळख नाही, घेणं नाही देणं नाही, खुशाल पोरीचा हात धरला.
बर,
हा, तुला काही वाटत का नाही?
काय झालं का म्हातारे?
नाही राग येतो का नाही?
येतो ना.
त्याला बोल जरा शिव्या दी.
ए नालायका, ए बेशर्मी, लाज कुठे ठेवली?
ए नालायका, ए बेशर्म्या, लाज कुठं ठेवली?
गडावानी घडी.
बयावानी बसून म्हणतात होय रे.
ए
हा, खुशाल आला तर आला आणि पोरीचा हात धरला, धरला तर धरला, पण तू धरायची जागा चुकला आहे.
म्हणजे म्हातारे मी धरायची जागा चुकलो तर खरं.
हा हा हा,
म्हातारे मला धरायची जागा सांगून दे.
सोड तिथं, सोड, माझ्या भरवशावर सोड तिथं आणि धर इथं.
नक्की सोडू? सोडलं बघ. नालायक कुठले, म्हाताऱ्याचं नाव कधी घेणार?
आगा पदर पदर धर म्हणलं.
का रे बाबा, तुझी आमची ओळख, तुझं आमचं काय घेणं देणं, तुझं आमचं काय बोलणं चाललं?
पाय ना, पाय ना, पाय ना,
अरे त्याला डायरेक्ट त्या पुरीच्या हाताला धरलास. अरे असं आहेस तरी कोण तू?
सांग बघ.
म्हातारे मला एक सांग, हा मेळा कोणाचा ग?
हा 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 मेळा उद्या मथुरीचा मेळा आहे हो.
बघ बघ बघ, सांग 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 त्याला. हा, मथुरीच्या बाजारला चाललो आम्ही,
हा,
म्हणजे हा गवळीचा मेळा.
गवळणीचा मेळा.
गवळीचा मेळा घेऊन तुम्ही निघालात कुठे का म्हातारे?
मथुरीच्या बाजारला.
मथुरीच्या बाजारात निघालात खरं.
हा,
हा
कुणाच्या हुकुमावरून तुम्ही निघालात ग?
आमच्या नवऱ्याच्या.
बघ ना बाई,
तुम्हा सर्वांना नवरा आहे.
मग हा,
अरे आहे म्हणजे काय आहेच.
अगं तुमच्या नवऱ्याचाही नवरा इथं उभा असताना तुम्ही निघालात कशा ग?
बाया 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 बाया.
अगो बाई मावशी, नवऱ्याचा नवरा म्हणजे कोण का?
हा हा, नवऱ्याचा नवरा म्हणल्यावर नात्याने आपला नक्की चुतार भाऊ असला पाहिजे.
हा
लई नात्यात कळतं का नालायक तुला?
कोण आहे बाबा, सांग ना तुझी ओळख.
मला सांग म्हातारे, तुमचा आवडता देव कोणता ग?
आवडता देव रमेश देव.
बघ ना आता. ए तो कशाला ग?
मग
हे नाही बाबा, श्रीकृष्ण आमचा आवड.
अगं ज्याला तुम्ही श्रीकृष्ण परमात्मा म्हणता तो तुमच्या बरोबर सगळ्यांनी आणि दर्शन घ्या.
हा, दर्शन पाहिला काय फासवायला लागलाय.
अगं bye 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 मावशी, हा काय रे, तरण्या तरण्या त्या पुरी बघितला लागला का फसवायला?
हा हा, वर निवडू घातलाय.
हा, कालच कुंजवनामध्ये आम्ही कृष्ण बघितला होता.
हा, कसा होता?
तो कसा होता? कसा होता ग? काळ्या सावळ्या रंगाचा, हरण्यासारख्या डोळ्याचा, श्री मुकुट होत, मुखी रत्न होत, बीबी हिरा होता.
काळ्या सावळ्या हरण्यासारख्या डोळ्या, शिऱ्याचे मुकुट, मुखी रत्न होती, बोंबील हिरवा होता,
तुला खादीशिवाय दुसरं काय येतं का?
बेंबी हिरवा होता.
हा ते जाऊ दे.
हा, काय त्याची ती पितांबराची कास.
त्याची पितांबराची कास मावशी, त्याच्या पायी पद्म होते.
हा हा,
त्याच्या आहेत का? बघ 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 बघ, त्याच्या आहेत का?
याच्या पायी पद्म नाही, सगळे मुताचे वगळे.
बघ ना, आहेत का?
नालायक कुठली, अगं भक्तांनी नारळ फुले तिने सुतोडवलेत म्हातारे.
अरे
असं आहे, असं कृष्ण.
असा श्रीकृष्ण आम्ही कुंजवनामध्ये बघितला.
तू काय ओळख पटना बाबा.
हा, तुझी काय ओळख नाही, काय घातले, काय दिसतोय, आणि म्हणे मी श्रीकृष्ण.
हा
अरे कुणाला
म्हातारे तुला माझ्या अशी ओळख पडणार नाही, तुझ्या सर्व मुलींना हात जोडायचा.
हा, पोरीनो, हात जोडा, जोडे.
हात जोडले म्हातारे, त्यांना डोळे सुद्धा बंद करायला सांग.
हा, डोळे झाका.
ए मावशी, काय ग, याने हात सोडायला लावले, डोळे पण झाकायला लावले, भानगड तरी काय म्हणायची?
हा हा हा, आपल्याला चोख उभार देणार आहे.
नालायक कुठे डोळे बंद केले म्हातारे, आता सर्वांना सांग तिसरा डोळा उघडा ठेवा म्हणून.
हा हा हा, तिसरा डोळा,
बघ ना बाय, काय म्हणतो तो?
तिसरा डोळा.
हा तिसरा डोळा.
पोरीनो, तुम्हाला तिसरा डोळा आहे का? आहे? मलाच कस काय नाही बाया.
अगं बघ बघ, असल कुठेतरी दडला असल.
तिसरा डोळा आहे.
हा हा
आला लक्षात, आला लक्षात.
है ना, आला आला आला.
मला आहे भाऊ तिसरा डोळा, पण काय झालं आज 4 दिवस झाले सारखा पाणी गाळीतोय.
नालायक कुठली, कुठला डोळा म्हणते का?
कोणता डोळा?
अगं ज्ञानमोतीचा हा तिसरा डोळा असतो.
असं होय, सांग बाबा सांग.
ऐक माझी माहिती सांगतो.
ऐकलं का?
काय म्हटलं का? हा
पाव घेराची तिने टाळ, तो वळखला नाही याला, मी वळखला.
केली टाळ. अजिबात नाही ओळखला. कोण आहे का? कोण
पाव घेराची तिने टाळ म्हणजे कोण?
कोण कोण कोण?
हा गौंडी, गौंडी.
अगं तीन ताळ कशाला म्हटलं जातं म्हातारे? स्वर्ग पृथ्वी आणि पाताळाला तीन ताळ म्हटलं जातं.
असं होय.
हा, अवघ्याची रचने तिन्ही ताळ, स्वर्ग पृथ्वी आणि पाताळ, त्याचे गमन मी करणारा मी ग नंद यशोदेचा बाळ ग.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, जय स्वामी समर्थ महाराज, जय शांताबाई सातर की जय. या शेजारणीनं
काय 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 काय?
अगं बाया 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 बाया, या शेजारणीनं बरं नाही केलं ग बाया, आणि मला पंढरीला नेलं.
अगं बाया बाया, काय झालं? शेजारणीनं काय सांगते काय?
पंढरीची वाटी लाई दोन,
कशी कशी?
माझ्या ढुंगणाला आले फोड.
ए तुम्हाला कशी म्हणजे पायाला घाल ना.
पंढरीची वाटी लाई दोन,
तोड
माझ्या पायाला आले फोड.
फोड.
आणि या शेजारणीनं,
काय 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 काय?
या शेजारणीनं बरं नाही केलं ग बाया, आणि मला पंढरीला नेलं ग बाया.
अगं कसं कसं? अगं मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. अगं, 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 काय करते काय?
भाळून गेले बाया कृष्ण मानल्यानंतर.
अगं येडे, परपुरुषाच्या अंगाला इतकं नाही झटायचं. ए बाबा, तुझी ओळख सांग.
सांग बाबा.
ऐकताय खरं मग? अगं थांबा गं गवळणी, गवळणी, थांबा गं गवळणी, मी ग, अगं मी ग गोकुळचा श्री हरी, अगं मी ग गोकुळचा श्री हरी, अगं मी ग गोकुळचा श्री हरी.
अगं मी ग गोकुळचा श्री हरी, अगं मी ग गोकुळचा श्री हरी, अगं मी ग गोकुळचा श्री हरी.
थांबा गं गवळणी, गवळणी, थांबा गं गवळणी, मी ग गोकुळचा श्री हरी, अगं मी ग गोकुळचा श्री हरी, अगं मी ग गोकुळचा श्री हरी. वसुदेव माझे पिता, जानकी माझी माता, वसुदेव माझे पिता, जानकी माझी माता, कंस माझा मामा माझी वैरी मारिला, कंस माझा मामा माझी वैरी मारिला, कोण नर नाही बाजारी गवळणी, कोण नर नाही बाजारी, गोकुळचा श्री हरी, गोकुळचा श्री हरी, गोकुळचा श्री हरी. यमुना डोही चेंडू उडाला, यमुना डोही चेंडू उडाला, कलिया नंदन वर्णन केला, कलिया नंदन वर्णन केला, सुरनर नाही बाजारी गवळणी, सुरनर नाही बाजारी, गोकुळ.
श्री हरी.
प्रिय रसिकांनो, आतापर्यंत आपण पाहिली आणि ऐकली ते होती पारंपरिक गवळण आणि गवळण. आणि आता सादर करीत आहोत आधुनिक कृष्ण लीला. राधा कृष्ण आणि गोपिका यांचं समूह नृत्य. यामध्ये आपल्या समोर होती आमच्या फडातील सुंदर सुंदर गोपिका. तर रसिको, सादर करीत आहोत राधा.